नमस्कार मित्रांनो, माझ्या YouTube चॅनलवर सर्वांचा शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, सर्वांनी व्हिडीओ शेवटपर्यंत बघावं. ही गावाकडील गोष्टी छान छान तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा मित्रांनो, इथं भाजी तोडून राहिले, कडू भाजी. तर बघा मित्रांनो, कडू भाजी तोडून राहिले आणि आंबाडीची भाजी पण तोडून राहिले. गावाकडील मराठी ब्लॉग तुमच्या समोर घेऊन आलेला आहे, तरी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तणीस आणि काड्या ठेवण्यासाठी हा येडा बनवलेला आहे. तर तिथं भाजी आहे, कडू भाजी, तर ते तोडून राहिले आहे. इकडे चरबी पाण्यासाठी नळ पण आहे इकडे या साईडला. हे आकर आहे आपल्या गावचं, गाई गुरांचं. इथं नळ आहे, नळाचं पाणी न्यासाठी इकडे महिला येतात. इथं यांची झोपडी पण आहे. हे बघा मित्रांनो, यांची झोपडी. इथं येडा बनवलेला आहे तणीस आणि काड्या ठेवण्यासाठी. उन्हाळ्यात भाजीपाला पण इथं लावल्या जाते. हे वांगे, मिरच्या, भेद्र लावल्या जाते. हे बघा मित्रांनो, इथं कडू भाजी तोडलेली आहे. तुम्ही कधी खाल्ली का ते कमेंटमध्ये कळवा. गावाकडील छान छान गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येईन. हे बघा मित्रांनो, काड्या पण जमा केल्या आम्ही. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग इथं समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.